की मोदी काहीतरी करून दाखवतील आणि मग एक एक त्यांच्या, जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणतायत किती इंजिन लागतायत त्यांची, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, नुसती इंजिना बघून इंजिन लागतायत, डबे जोडतायत, डबे कमी पडतायत, पण इंजिन पुढेच सरकत नाही. दहा वर्ष नुसतं धापा टाकतंय थापांच्या, म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे. तुम्ही किती डबे लावा, किती इंजिन लावा, आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय. आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय. आता गो बॅक. कालच या मतदारसंघात, म्हणजे मला काय काय वेळेला दया येते, कीव येते की किती वेळा बोलायचं या लोकांना, तरी सुधरतच नाही. मागे सुद्धा पालघरमध्ये आलो होतो, कुठे आपली सभा होती, हा बोईसर, त्याच्या आदल्या दिवशी हेच काल आले होते ना भाकड जनता पक्षाचे नेते बेअकली, तेच परत आले होते. मी बेअकली एवढ्यासाठी म्हणालो कारण मी माझ्या सभेत बोललो होतो की यापुढे जो शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे. त्याच्यामुळे काल ते बोलले म्हणजे ते बेअकली आहेत. आणि ज्याला अक्कल असते त्याला एकदा सांगितलेलं कळतं, यांना कळतच नाही म्हणून हे बेअकली आहेत. मला काय काय प्रश्न विचारून गेले की उद्धव ठाकरे याच्यावरती बोलावं, उद्धव ठाकरे त्याच्यावरती बोलावं. मी अमित शहाना सांगतोय, जे बोईसरच्या सभेत बोललो होतो तेच परत सांगतोय की तुम्हाला जरा जरी अक्कल असेल तर माझ्याबरोबर व्यासपीठावरती या आणि कुठे म्हणाल तिकडे तुमच्याबरोबर मी चर्चा करायला तयार आहे. तुम्ही वाटेल ते प्रश्न विचारा, मी बोलायला तयार आहे, पण मी जे प्रश्न विचारेन त्याच्यावरती तुम्ही बोला. मध्ये त्यांनी मला प्रश्न विचारला होता की उद्धव ठाकरे राम मंदिरात गेले नाही, त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला. अहो अमित शहाजी, तुम्ही मुहूर्त काढणारे कधीपासून झालात? तुम्ही सांगाल तो मुहूर्त मी मानायला मी काय तुमचा अंधभक्त नाहीये, तुमची पालखी उचलायला मी काय अंधभक्त नाहीये. मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर अयोध्येला जाऊन राम मंदिराचं, रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि मला तुम्ही प्रश्न विचारता राम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे अजून का गेले नाहीत, त्या सोहळ्याला का?
मी कुठे होतो आपण सगळ्यांनी बघितले, काळाराम मंदिरात गेलो होतो. पण अमित शहाजी, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, त्यावेळेला तुम्ही सगळी भाऊ गर्दी अशी जमवली होती, सगळे बॉलिवूडचे कलाकार होते, त्याच्यामध्ये काही तुमचे आता नवी सोबती भ्रष्टाचारी ते पण होते. माझ्या देशाची अस्मिता असं ते तुम्ही मोठं मंदिर उभं केलं, तुम्ही नाही केलं, कोर्टाच्या निकालाने ते झालं, पण श्रेय तुम्ही उपटायला गेलात. मग देशाच्या अस्मितेचा प्रश्न असणाऱ्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेला माझ्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूताई का नव्हत्या, ह्याचं उत्तर तुम्ही द्या. का मुर्मूबाईंना त्या आपल्या महामहिम राष्ट्रपतींना तुम्ही गाभाऱ्यामध्ये का घेऊन गेला नाहीत, आदिवासी आहेत म्हणून? आणि याच तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधारी मानसिकतेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.